ओम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन. आदेश गुरुदेव. नरसोबाच्या वाडीत त्या दिवशी काहीतरी असामान्य घडलं होतं. इतकं अस्वस्थ करणारा तो क्षण आजही दत्तभक्तांच्या मनात खोलवर कोरला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, शांत हो श्री गुरुदत्ता ही करुणा त्रिपदी का लिहिली गेली, कोणी लिहिली आणि त्यामागचं दडलेलं गूढ रहस्य नेमकं काय होतं. ही गोष्ट आहे खूप वर्षांपूर्वीची. तो काळ होता महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र नरसोबाच्या वाडीचा. दत्त महाराजांची पालखी नेहमीप्रमाणे मोठ्या भक्तिभावाने प्रदक्षिणेस निघाली होती. ढोल ताशांचा नाद आसमंतात घुमत होता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा असा गजर चारही दिशांना पसरला होता. भक्तांच्या डोळ्यात श्रद्धा होती, भक्ती होती, समाधान होतं. पण अचानक क्षणातच सगळं चित्र बदललं. पालखी चालू असतानाच दत्त महाराजांची मूर्ती पालखीतून खाली पडली आणि सगळीकडे स्तब्धता. ढोल थांबले, गजर थांबला, श्वासही थांबल्यासारखा वाटला. लोक घाबरले, पुजारी गोंधळले, कोणालाच काही कळेना. मूर्ती खाली पडणं ही साधी घटना नव्हती. सगळ्यांच्या मनात एकच विचार आला, महाराज रागावले आहेत. पंडित, पुजारी आणि वाडीतले ज्येष्ठ लोक एकत्र जमले. काय करावं, महाराजांचा कोप कसा शांत करावा, यावर चर्चा सुरू झाली. तेव्हा एकमताने निर्णय झाला, आपण टेंबेस्वामींकडे जाऊया. सर्व भक्त टेंबेस्वामींकडे गेले. त्यावेळी टेंबेस्वामी गाढ ध्यानात होते. कोणी उपाही बोललं नाही. सगळे शांतपणे बसून राहिले. आणि तेवढ्यात टेंबेस्वामींनी डोळे उघडले. ते शांत स्वरात म्हणाले, मला माहीत आहे तुम्ही का आलात. सगळे चकित झाले, कारण कोणीही काहीच सांगितलं नव्हतं. टेंबेस्वामी पुढे म्हणाले, महाराजांनी मला आधीच दृष्टांत दिला होता. नरसोबाच्या वाडीत काही अघटित घडणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. ते म्हणाले, तिथे आता पवित्रता उरलेली नाही. कोणीही कुठूनही येतो, महाराजांच्या पादुकांना स्पर्श करतो, पण त्याचा आचार, विचार, शुद्धता कोणीही पाहत नाही. याच कारणाने दत्त महाराजांनी रुद्रभाव प्रकट केला आहे. मग टेंबेस्वामी म्हणाले, महाराज कितीही रुद्र झाले तरी ते आपल्या भक्तांसाठी करुणामयच असतात. त्यांना शांत करण्यासाठी मी एक करुणा त्रिपदी लिहून देतो. ती आरतीच्या वेळी दररोज गायली पाहिजे. आणि त्या क्षणी टेंबेस्वामींनी शब्द रचले, शांत हो श्री गुरुदत्ता. ही केवळ आरती नव्हती, ही होती महाराजांसमोर केलेली करुण विनंती, भक्तांची पश्चातापाने ओथंबलेली प्रार्थना. त्या दिवसापासून आजपर्यंत नरसोबाच्या वाडीत आरती सुरू असताना तिसऱ्या क्रमांकाची आरती म्हणून शांत हो श्री गुरुदत्ता दररोज गायली जाते. ही आरती आपल्याला एकच गोष्ट शिकवते, भक्तीबरोबर शुद्ध आचार आणि शुद्ध भावही तितकाच आवश्यक आहे. ही आरती शब्दांची रचना नाही, ती आहे दत्तभक्तांच्या हृदयातून उमटलेली महाराजांसमोरची करुण हाक. ओम श्री गुरुदेव दत्त.